Hi friends, welcome back to my channel. आज मी बनवणार आहे सगळ्यांना आवडणारी आणि अगदी सगळे मनापासून खाणारी khir. ही khir बनवत असताना कधी khir अतिशय घट्ट होते, जशी की शिरा आणि khir यामधला आपल्याला डिफरन्सच कळत नाही, तर कधी हीच khir अतिशय पातळ होते. आज आपण योग्य प्रमाणात सगळ्या वस्तू वापरून अतिशय चांगल्या प्रकारे khir कशी तयार होईल हे पाहणार आहोत. तर चला मग वेळ न घालवता झटपट रेसिपी बघून घेऊया. तर आज हीच khir बनवण्यासाठी मी इथे एक चमचा भरून एवढं तूप घेतलेलं आहे, साजूक तूप आहे आणि इथे अजिबात तेलाचा वापर करायचा नाही, तूपच वापरायचं, कारण तुपाने khir जी आहे तिला अगदी चांगल्या प्रकारे चव येते. चम्मचला लागलेलं तूप हे काढण्याची अगदी सोपी पद्धत म्हणजे खाली भांड्यामध्ये टाकलेलं तूप जे आहे ते चम्मचमध्ये घ्यायचं, म्हणजे गरम याने अगदी चम्मचला लागलेलं, त्याचबरोबर वाटीमधलं तूपसुद्धा आपण सगळं काढून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे आपलं तूपसुद्धा वेस्ट जाणार नाही आणि त्याचबरोबर आपण जे प्रमाण घेतलेलं आहे ते अतिशय योग्य प्रमाणात आपल्याला घेता येईल. तर चला मग आता आपण यामध्ये एक वाटी भरून शेवया घालून घेऊयात. ह्या शेवया अगदी मी बारीक तोडून घेतलेल्या आहेत, म्हणजेच अख्ख्या शेवया न घालता त्याचे बारीक बारीक तुकडे करून मगच शेवया यामध्ये घालायच्या. तर ह्या शेवया तुपामध्ये चांगल्या भाजून घ्यायच्या. म्हणजे काय होतं की आपल्या जर शेवया ह्या चांगल्या प्रकारे भाजल्या गेल्या तर जेव्हा आपण यामध्ये पाणी दूध ॲड करू तेव्हा शेवया ज्या आहेत ह्या जशाच्या तशा राहतात की मग त्याचबरोबर त्या अगदी यामध्ये गळत नाहीत आणि त्याचा चिखलसुद्धा होत नाही. चिखल होऊ नये म्हणून आपण शेवया ज्या आहेत त्या चांगल्या प्रकारे भाजून घ्यायच्या आहेत. तर ह्या शेवया भाजण्यासाठी आपल्याला दोन ते तीन मिनिटाचा वेळ लागू शकतो, परंतु अजिबात सोडायच्या नाही. ह्या अगदी फिरवत फिरवतच आपल्याला भाजून घ्यायच्या, कारण तुपामध्ये आपण शेवया भाजत असतो तेव्हा अगदी ह्या जळण्याची भीती असते. तर शेवया चांगल्या भाजून झालेल्या आहेत आणि यामध्ये मी तीन कप एवढं पाणी ॲड केलेलं आहे. ज्या वाटीने आपण शेवया घेतलेल्या होत्या त्याच वाटीने तीन कप एवढं पाणी ॲड केलेलं आहे. त्याचबरोबर इथे एक वाटी शेवयासाठी एक वाटी भरून साखर आपण इथे घातलेली आहे आणि ती साखर इनफ आहे आपल्या खीरसाठी. तर इथे मी वेलची पूड घातलेली एक चमचा भरून, त्याचबरोबर बेदाणे आहेत सात ते आठ, ते मी बारीक तोडून घेतलेले होते. त्याचबरोबर दहा ते बारा काजू आणि दहा ते बारा बदाम हे सुद्धा मी बारीक करून घेतलेले होते, ते सुद्धा इथे मी ॲड केलेले आहेत. तर हे सगळं या स्टेपला करण्याचं एकच कारण आहे की आपली जी khir आहे यामधले जे ड्रायफ्रूट्स आपण टाकतो ते जेव्हा शिजतात तेव्हा त्याची खूप वेगळी अशी छान चव लागते. तर हे ड्रायफ्रूट चांगले शिजल्या जातात. आता याला चांगली उकळी काढून घेतलेली आहे. यामध्ये आपण दूध ॲड करणार आहोत. तर ज्या वाटीने आपण शेवया घेतलेल्या आहेत त्याच वाटीचं हे प्रमाण आहे, त्याच वाटीने दोन वाटी भरून एवढा आपण यामध्ये दूध घातलेलं आहे.
आता योग्य असं प्रमाण सांगायचं म्हणजे एक वाटी शेवया तर एक वाटी एवढी साखर, त्याचबरोबर तीन वाटी भरून पाणी आणि दोन वाटी भरून एवढं दूध घातलेलं आहे. आता हे जे प्रमाण आहे अतिशय योग्य आहे, याने आपली जी khir आहे त्याची कन्सिस्टन्सी अतिशय योग्य प्रमाणात रेडी होते. तर हे सगळं चांगलं उकळून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपली जी khir आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे रेडी झालेली आहे. आता आपल्याला असं वाटत असेल की ही खूप पातळ आहे, परंतु khir ही ज्या वेळेस आपण उकळी काढून घेतो दोन ते तीन उकळी काढेपर्यंत khir चांगली घट्ट होते आणि ही khir चांगली घट्ट झाली म्हणजे गॅस बंद करायचा आणि khir ही थंड करून घ्यायची. तर khir मी तर थंडीच खाणे आव-, पसंत करते, तुम्हाला कशी आवडते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर khir ही चांगली थंड झालेली आहे आणि आपण हिला आता प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता khir थंडी झालेली आहे, परंतु त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती अतिशय योग्य प्रमाणात आहे, म्हणजेच खूप अशी पातळ नाही आणि अतिशय घट्टसुद्धा नाही. तर ही khir सगळ्यांना आवडेल, नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आता त्याचबरोबर आपण इथे उपीटसुद्धा बनवून घेणार आहोत, त्याला आपण उपमासुद्धा बोलतो. तर हा मॉर्निंग breakfast साठी अतिशय योग्य प्रकारे हा combomeal आपल्याला बनवता येईल, म्हणजे सगळे आवडीने खातील आणि सगळ्यांना आवडेलसुद्धा. तर चला मग हाच upma बनवण्यासाठी मी इथे तीन टेबलस्पून एवढं तेल टाकलेलं आहे आणि यामध्ये शेंगदाणे हे चांगल्या प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अगदी लाल होईपर्यंत शेंगदाणे चांगले तेलामध्ये फिरून घ्यायचे, कारण शेंगदाणे जेव्हा लालसर होतात तेव्हा त्याची चव जी आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे लागते. तर इथे शेंगदाणे जे आहेत ते चांगले भाजून झालेले आहेत, तेलामध्ये चांगले फ्राय झालेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण काढून घेऊयात आणि याच पॅनमध्ये आपण बाकीचं साहित्यसुद्धा टाकून घेऊया. तर इथे मी अर्धा टेबलस्पून एवढी मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये अर्धा टेबलस्पून एवढे जिरेसुद्धा घालून घ्यायचे. हे दोन्ही जिन्नस चांगले तेलामध्ये फ्राय झाले की यामध्ये उडदाची डाळ घालायची. या डाळीने आपला जो upma आहे तो अतिशय छान होतो, अतिशय चवीला चांगला लागतो. तर इथे मी दोन हिरवी मिरची घेतलेली आहे. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायचं असतं आणि मी कमी तिखट खाते त्यामुळे मी इथे दोन मिरची टाकलेली आहे. तर त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेला कांदासुद्धा घालून घ्यायचा आणि हा कांदा चांगला फिरून घ्यायचा. तेलामध्ये चांगल्या प्रकारे कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, अजिबात कच्चा ठेवायचा नाही. याने काय होतं की आपला जो upma आहे त्याची चव थोडी कमी होते, त्यामुळे कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा. कांदा चांगला फ्राय झाला की यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा.
एक टोमॅटो आहे बारीक कापून घेतलेला, तो सुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. हे सगळं चांगलं फ्राय झालं की यामध्ये आपण घालणार आहोत शेंगदाणे. हे शेंगदाणे मी चांगल्या प्रकारे भाजून घेऊन त्याची जी साल आहे ती काढून घेतलेली आहे. आता आपण हे शेंगदाणे साल काढूनच का घालायचे, तर हे शेंगदाणे आपलं जे उपीट आहे हे चांगलं शिजल्यानंतर खूप चविष्ट लागतात. तर इथे आपण एक वाटी भरून एवढा रवा घातलेला आहे. रवा कच्चा आहे, अजून आपण भाजून घेतलेला नाही. रवा हा तेलामध्ये चांगला आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे, त्याचा अगदी कच्चेपणा आपल्याला ठेवायचा नाही आहे. तर आपण जे सगळे इन्ग्रेडियंट्स ॲड केलेले आहेत आधी आणि त्यामध्ये रवा भाजल्यानंतर आपला जो upma आहे तो अतिशय चविष्ट बनतो. आता यामध्ये ॲड करण्यासाठी मी गरम पाणी करून घेणार आहे. अतिशय उकळी काढून घ्यायची नाही, तर नॉर्मल गरम करून मग आपण यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर रवा जो आहे तो चांगल्या प्रकारे भाजून झालेला आहे. दोन ते तीन मिनिटापर्यंत मी चांगला रवा भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण अजून मीठ घातलेलं नाही, तर एक चमचा भरून एवढं मीठ घालून घ्यायचं आहे आणि लगेच गरम पाणी ॲड करायचं आहे. तर एक वाटी रव्यासाठी आपण इथे तीन वाटी भरून गरम पाणी गरम करून घेतलेलं होतं आणि ते पाणी आपण इथे ॲड केलेलं आहे. बऱ्याच वेळा upma हा बनवत असताना आधी पाणी ॲड करून नंतर यामध्ये भाजलेला रवा ॲड करतात. तर या स्टेपनी upma बनवाल तर अतिशय चविष्ट बनतो. तर झाकण ठेवून एक ते दोन मिनटापर्यंत चांगलं शिजून घ्यायचं आणि पुन्हा एकदा हे चांगलं आपण असं फिरून घ्यायचं. हे अगदी चांगल्या प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तळाला जो लागलेला जो थोडासा upma असतो तो वेगळा होईल आणि त्याला करपट अशी स्मेलसुद्धा येणार नाही. तर पुन्हा एकदा झाकण ठेवून आपण एक मिनटापर्यंत याला शिजवून घेतलेला आहे आणि आपलं जे उपीट आहे ते चांगल्या प्रकारे आता इथे रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान आणि अगदी चवीला सुंदर असं आपलं उपीट रेडी आहे. तर चला मग आपला जो breakfast combomeal आहे ते रेडी आहे खाण्यासाठी. अशा पद्धतीने जर आपण combomeal बनवलं तर बऱ्याच वेळा मुलांना न खावीशी वाटणारी गोष्टसुद्धा मुलं आवडीने खातील. तर upma आणि त्याचबरोबर गोड अशी khir अतिशय चांगलं कॉम्बिनेशन आहे. नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.